नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वाइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. धर्मस्थळ ग्रामवृद्धी योजनेने जोपासली सामाजिक बांधिलकी. बोरगाववाडी सिद्धिविनायक मंदिर जीर्णोद्धारासाठी 1 लाखाचे आर्थिक सहाय्य धनादेश वितरण. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेच्या माध्यमातून प.पू. डॉक्टर वीरेंद्र हेगडे व मातोश्री हेमावती हेगडे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील असंख्य महिलांना एकत्रित करून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून हजारो रुपयाचा निधी त्यांच्या दारापर्यंत पोहोचून सामाजिक बांधिलकी जोपासली जात आहे. त्याचबरोबर धार्मिक क्षेत्राकडे लक्ष केंद्रित करून अनेक बांधकाम होत असलेल्या मंदिरांसाठी आपल्या योजनेच्या माध्यमातून 1 लाख रुपयापासून ते 3 लाख रुपयापर्यंत आर्थिक स्वरूपात निधी उपलब्ध करून मदत करत असून धर्मस्थळ ग्रामीण संघाने धार्मिक, शैक्षणिक व सामायिक क्षेत्रात अधिक प्राधान्य देत असल्याचे जिल्हा निर्देशक विठ्ठल सालियान यांनी सांगितले. बोरगाववाडी येथील श्री सिद्धिविनायक मंदिर जीर्णोद्धारासाठी धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना निपाणी यांच्या वतीने 1 लाख रुपये आर्थिक सहाय्य धनादेश वितरण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी सिद्धिविनायक मंदिर कमिटीच्या वतीने उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी अधिकारी बोलताना मंजू नाईक म्हणाले, श्री क्षेत्र धर्मस्थळाच्या वतीने बऱ्याच देवस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी, स्मशानभूमीसाठी, विकासासाठी, त्याचबरोबर धार्मिक व इतर कामांसाठी तसेच शाळा खोल्यांच्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक सहाय्य धनादेश वितरित करण्यात येत आहेत. त्यासाठी आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करण्यात यावी, असे ते म्हणाले. याप्रसंगी तालुका योजना अधिकारी मंजू नाईक, वलय अधिकारी पर्यवेक्षिका सुजाता उप्पार, सेवा प्रतिनिधी सुलोचना मगदूम, मंदिर कमिटीचे वकील गुळगुळे, सुनील खोत, बंडा खोत, भारत एकसंबे, अशोक टाकमारे, भाऊसाहेब खोत, मलगुंडा मुगळे, मल्लू चेंडके, अनिल खोत, संजू टाकमारे, तेजस्विनी खोत, शकुंतला खोत, सुवर्णा टाकमारे, शोभा गुळगुळे, मनीषा खोत, रामा खोत यांच्यासह भाविक व नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार सुजाता उप्पार यांनी मानले. जनशक्ती वाइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ಅದು ಬೇರೆ. ಆದ್ರೆ ಅವರನ್ನು ಸರಿ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರು ನಾವು ಸಮಾಜ ಕೈಕಾಲು ಸರಿ ಇಲ್ಲದವರು, ಸರಿ ಇದ್ದವರು ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕು. ಮಾಡಿದ್ರೆ ವಾಸನೆ ಬರ್ತಾನಪ್ಪ, ಏನಾಯ್ತು? ವಾಸನೆ ಬಂದ್ರೆ ನಮಗೇನಾಯ್ತು? ಅವ್ನು ನಮ್ಮ ಒಟ್ಟಿಗೆ ಕುಂದು ಊಟ ಮಾಡೋದೇನು? ಒಂದು ದಿವಸ ಬರ್ತೇವೆ, ಒಂದು ತಲೆ ಕಟ್ ಮಾಡಿ ತಲೆ ಕೂದಲು ಕಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ, ಒಂದು ಶರ್ಟ್.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.